दूध घ्या दूध. प्रहार संघटनेतर्फे दूध फुकट या, दूध फुकटच खा, डायबिटीज बंद, कांदे दूध फुकट, दिलदार शेतकरी. शेतकऱ्यांनी ठरवलेले या सरकार भिकारचोट सरकारला फुकट पोसायचं आता. आणि शेतकऱ्यांनी पुढे बी ठरवले, वेळ आल्यावर काय करायचं आता. दूध आंदोलन, दूध आंदोलन, दुधाचे भाव घसरले, दूध आंदोलन. उद्या कांदे पण घसरले आज रात्री. दूध घ्या, दुधाचे दुधाचे आंदोलन प्रहार संघटनेतर्फे.
हे बघा, प्रहार संघटनेतर्फे दुधाचे कोसळलेले दर व दुधातील भेसळ या विरोधात सतत निवेदन देऊन देखील प्रशासनाला जाग आलेली नाही. त्याकरता चांदवड प्रहार संघटनेतर्फे या ठिकाणी फुकट दूध वाटपाचा कार्यक्रम शासनाचा निषेध म्हणून करण्यात येत आहे. अपना भिडू, अपना भिडू.
शेतकऱ्याचे ओरिजिनल दूध आहे बरं का, भेसळ नाही, गॅरंटीचे दूध, प्युअर दूध. दूध घ्या, दूध घ्या, आज दूध घ्या, उद्या कांदे घ्या, परवा काय.
दूध घ्या दूध.
गरम आहे, गरम आहे.
दूध आंदोलन, प्रहार संघटनेतर्फे दूध आंदोलन चांदवड तालुका, जिल्हा नाशिक. आज दूध फुकट, उद्या कांदे फुकट. ब्रँडेड दूध, ओरिजिनल दूध, सोन्याचे भाव वाढले, खवा वाढला, कच्च्या मालाचे भाव वाढले, कच्च्या मालाचे दुधाचे भाव घसरले. घ्या दूध घ्या. हा कांदा पुढे रस्ता बंद आहे, कांदा आंदोलन चालू आहे. पुढे रस्ता बंद आहे, कांदा आंदोलन चालू आहे. दूध घ्या इकडे फुकट. दुधाचे भाव घसरले, उद्या कांदा. दुधात नाही पाणी, फुकट घ्या दूध, भाव घसरले दुधाचे. आणि आज दूध फुकट, उद्या कांदा फुकट.
आलेली नाही याकरता प्रहार संघटनेतर्फे या ठिकाणी शासनाचा निषेध म्हणून फुकट दूध वाटप या ठिकाणी घेत आहोत. सर्व नागरिकांना विनंती आहे की या शासनाचा निषेध म्हणून आपण या ठिकाणी फुकट दूध घेऊन जायचं आहे. युक्त दुधाचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी प्रहार संघटनेतर्फे हे असे भव्य असे दूध वाटपाचा आंदोलन या ठिकाणी होत आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे या ठिकाणी आपण शासनाचा निषेध म्हणून या ठिकाणी दूध वाटप करून या ठिकाणी शासनाचा निषेध
नाशिक शेतकऱ्याचे ओरिजिनल दूध वाटप, दुधाचे भाव भेसळयुक्त दुधाचा निषेध, दुधाचे भाव घसरले, त्यासाठी प्रहार संघटनेतर्फे दूध फुकट दूध वाटप करून जाहीर निषेध करण्यात येत आहे सरकारचा. या सरकारला धिक्कार असावा. आज दूध वाटप अशी शेतकऱ्याची विटंबना करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आज प्रहार संघटनेतर्फे दूध वाटप, उद्या कांदा पण वाटप.
या वाढदिवसाचे एक औचित्य साधून आपण या ठिकाणी दूध वाटप करत आहोत. पुढे
आज दूध, उद्या कांदा.
प्रहार शेतकरी संघटनेचा, प्रहार शेतकरी संघटनेचा, अपना भिडो, अपना भिडो, अपना भिडो.
विजय असो, विजय असो. बच्चू कडू, बच्चू कडू, बच्चू कडू. जागे व्हा, जागे. रात्री कांद्याचे भाव घसरले, निर्यात बंद केली बरं का सरकारने. जागे व्हा.
घरची सकाळी सात ते संध्याकाळी किती वाजले माहिती नाही. या काबड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचा कैवारी या जी गणेशजी निंबाळकर जिल्हा प्रमुख यांचा आज जन्मदिन, या जन्मदिनाच्या निमित्ताने त्यांनी अनोखे असं आंदोलन या ठिकाणी घेतलं. आपण बरेचसे वाढदिवस बघितलेले आहे. प्रत्येकाच्या दिमाखाम्यात शेतकऱ्यांना विचार केला वाढदिवस केले जाते, पण या ठिकाणी या शेतकरी काव्याला या दुधाची किंमत सर्व शेतकऱ्यांना ज्ञात आहे. आजच्या दुधाचे दर जर बघितले तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचे
सगळे आपण शेतकरी दूध उत्पादक आहोत. बऱ्यापैकी सगळं संपल्यावर दुधाचा आधार असतो, ही गोष्ट बरोबर आहे ना? म्हणजे घरात ज्यावेळेस दुसरा काही आधार नसतो त्यावेळेस दुधाचा आधार असतो. मित्रांनो, दोनच मिनिटात तहसीलदार साहेबांनी आपल्या विनंतीला मान दिला आणि इथं आले. प्रशासनाच्या वतीनं फक्त आमच्या ह्या भावना आपल्या थ्रू रेकॉर्डवरती यावा हा आमचा अट्टाहास आहे. भावना अशा आहेत साहेब, दुधाचे दर कसे ठरवतात याच्यासाठी थोडा अभ्यास केला आणि माहिती पडलं दुधाचे दर वरून खाली ठरविले जातात. म्हणजे निलंगेकर समितीच्या अहवालानुसार दुधाचे दर आधी विक्रेत्याला म्हणजे घेणाऱ्याला किती द्यायचा ते ठरतं. जो घेणार आहे त्याला अमुक अमुक लिटर ठरला की मग प्रोसेसिंग वाले सगळ्यांचे सगळ्यांचे कमिशन करत करत उरलेले पैसे शेतकऱ्याला येतात. ही सगळी उलटी प्रक्रिया आहे. म्हणजे याला रिव्हर्स सिस्टमने दूध दुधाचे दर ठरवले जातात. साडेआठ लाख कोटीपेक्षाही जास्त टर्नओव्हर असलेलं भारतातलं एकमेव शेती उत्पादन आहे. म्हणजे गव्हाण तांदळापेक्षाही याचा टर्नओव्हर जास्त आहे. पण दुर्लक्षित का होत आहे? तर साध्या अमूलचा एक हजार कोटीचा टर्नओव्हर आहे साहेब. या वर्षीचा अमूल कंपनीचा एकटीचा एक हजार कोटीचा टर्नओव्हर आहे. यावरून लक्षात घ्या किती दूध संघ आहे आणि किती मोठ्या मात्रेमध्ये याचा व्यवहार चालतो. मग परतावा शेतकऱ्याला का मिळत नाही? दुधापासून सत्तावीस ते अठ्ठावीस दुग्धजन्य पदार्थ रोज बनवून विकले जातात. ऊसापासून साखर निर्मिती होऊन ऊसाच्या साखरेच्या किमतीचा संबंध ठरवून एफ आर पी नुसार ऊसाचे दर दिले जातात. त्याच धर्तीवर शेतकरी म्हणून सगळ्यांनी एक मागणी पुढे रेटली पाहिजे, ज्या प्रक्रियेतून पदार्थ निर्माण होतात आणि त्या पदार्थाला जो दर मिळतो त्याच्या आधारे सर्वेक्षण होऊन त्याच्या आधारे एक नियमावली ठरवून शेतकऱ्याच्या दुधाला एफ आर पी नुसार रेट भेटला पाहिजे. जसं ऊसाची पहिली किंमत आणि दुसरी किंमत, तसं दुधाची पहिली किंमत आणि दुसरी किंमत ठरली गेली पाहिजे. हप्ताभरात दुसऱ्या किमतीसाठी एक सर्वेक्षण करून ती परताव्यासाठी सिस्टम लावली पाहिजे. आणि असं जर नाही झालं तर शहरातला वर्ग भेसळीचं दूध घेईल आणि भेसळीच्या दुधानं काय होईल? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा अहवाल सन्माननीय नामदार बच्चू भाऊ कडू यांनी विधानसभेत वाचून दाखवला की येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण भारतभर अर्बन एरियाजमध्ये सगळ्यात जास्त कॅन्सरचे पेशंट असतील, त्याला कारणीभूत दूध ठरेल. मग असं जर व्हायचं नसेल तर त्यातनं आपल्याला जर मार्ग काढायचा असेल तर उत्पादकाकडे जर व्यवस्थित लक्ष दिलं गेलं, त्याला जर त्याचं मूल्य दिलं गेलं. बरं, सरकारचाच अहवाल काय सांगतो? अठ्ठेचाळीस रुपये गाईच्या दुधाला उत्पादन खर्च आहे, अठ्ठेचाळीस रुपये, आणि म्हशीच्या दुधाला उत्पादन खर्च आहे अडुसष्ट रुपये. मग जर अठ्ठेचाळीस, अडुसष्ट आणि सव्वीस जर आजचं दूध विकत असेल तर निश्चितच कुठेतरी मोठी पोकळी तयार झाली. मायनस मध्ये तो उत्पादक असल्यामुळं ही व्यवस्थाच मायनस मध्ये निघून जाते. मग हे सगळं ठरत असताना नाशिकचे दर गेले चार महिने नाशिकचे दरच ठरलेले नाही साहेब, रेकॉर्डवरती नाशिक विभागाचे दरच नाही ठरलेले. जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये याचा अवेअरनेस आहे, इकडे गुजरातीच्या साईडला अवेअरनेस आहे, तितका अवेअरनेस उत्तर महाराष्ट्रामध्ये दिसत येत नाही. जर तीन तीन चार चार वर्ष एवढ्या मोठ्या प्रमाणात टर्नओव्हर होणाऱ्या या प्रक्रिया शेती उत्पादनावरती जर दर ठरत नसतील तर किती दुर्लक्षित आहे. उगाच त्या व्यवस्थेमध्ये आमची हेळ हेळसांड होते का हे बघितलं पाहिजे. आताच तुम्ही कांद्याचं निवेदन घेऊन आला, रातोरात आमच्या आयुष्यावर परिणाम करणारे ह्या व्यवस्थेचे निर्णय किती घातक आहेत, किती मोठ्या लोकसंख्येला प्रभावित करतात. एवढी मोठी लोकसंख्या जर या निर्णयाने प्रभावित होत असेल, हा देश महासत्ता होईल कसा? खरं तर देश महासत्ताच आहे, फक्त निर्णय चुकू नका. देश ऑलरेडी महासत्ता आहे आपला, प्रचंड. जगाच्या यादीमध्ये देशाच्या श्रीमंतांच्या यादीत देशाचा नंबर नाही, पण जगाच्या माणसांच्या श्रीमंतांच्या यादीत पहिल्या दहा सात आठ आपले मागे पुढे होत राहत्या. पण जर पहिल्या दहा श्रीमंतांमध्ये सात आठ या देशाच्या असेल तर हा देश पहिल्या दहा श्रीमंतांच्या यादीत काय येऊ नये, देश म्हणून, माणसं म्हणून श्रीमंत येत्या. तर आम्ही तुम्हाला लेखी निवेदन देणार आहोत. उत्तम दर्जाचं दूध आहे. तळेगाव रोही हे कोपऱ्याचं सगळ्यात मोठं गाव आहे. त्या गावामध्ये सहा ते दहा हजार लिटर दुधाचं कलेक्शन होतं. तिथं प्यायला पाणी नाही, पण आपल्या कौशल्याच्या आधारे पशुधन जिवंत ठेवून, पशुधन विकसित करून तिथं असलेल्या तरुणांनी त्या ठिकाणी असलेल्या डेअरी सिस्टमच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या पर्यंत सुलभ पद्धतीनं हे व्यवस्थापन पोहोचवलं. पण जर वीस आणि बावीस पंचवीस रुपयाला जर जात असेल तर कुठंतरी एफडीएच्या माध्यमातून आपल्यासारख्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी ह्या भावना कळून रेकॉर्डवर घेतल्या पाहिजे आणि त्या कळवल्या पाहिजे. काय एक पाणी नाही, त्यात चुकून त्यांनी पाणी विकत घेऊन शेती केली, त्यालाही गारपिटीनं हाणलं, मग वाचणाऱ्या ह्या पशुधनाचं उत्पादन तरी या कुटुंबाला तारेल. आणि जर ते तारवायचं असेल तर त्या श्रद्धा आणि अंधश्रद्धा, चुका आणि बरोबर याच्यातून या धंद्याला वाचवा, असं निवेदन आम्ही तुम्हाला पोहोच करू. आता निवेदनाची सोय इथं नाहीये, नानाची बॅग तिकडे राहिली आहे, ट्रॅफिक मध्ये अडकली आमचे तालुका अध्यक्ष, आणि त्या बॅगेत ते निवेदन आहे. जर आलं वेळेवर तर लगेच पोहोचवतो, नाही तर पोहोचवतो. पण एवढ्या भावना रेकॉर्डवरती घ्या. विधानसभेचं सेशन चालू आहे, तुम्ही पोहोचवलं तर मी आमच्या असलेल्या जिथं जिथं वशील आहे, एक नंबरचा एकच वशील आहे आपला बच्चू भाऊ, त्यांच्या थ्रू हे रेटावण्याचा प्रयत्न करतो. आम्हाला न्याय द्यावा ही विनंती. आपण या दुधाचा आस्वाद घ्यावा आणि आमच्या भावना पोहोचवा.
वतीने इथं दूध मोफत दूध वाटपाचं जे आंदोलन करण्यात आलं, त्या ज्या काही भावना व्यक्त केल्या आहेत आणि दुधाच्या दरवाढीच्या संदर्भात अभ्यासपूर्ण भाषण गणेश भाऊंनी केलेलं आहे, त्या भावना आम्ही शासनापर्यंत नक्की पोहोचवतो. आणि आंदोलन अनोखं आहे, बऱ्याचदा फेकण्याचे आंदोलन आपण पाहत असतो, हे वाटण्याचं आंदोलन आहे, म्हणजे एक सकारात्मक विचार याच्यातून दिसून येतो. आपल्या भावना मी शासनापर्यंत नक्की पोहोचवतो आणि गणेश भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा पण देतो.
प्रहार शेतकरी संघटनेचा, प्रहार शेतकरी संघटनेचा, अपना भिडू, अपना भिडू.
येईल, काय देता येईल या हिशोबाने त्यांनी आज हे दूध फुकट वाटप करून या ठिकाणी दुधाचा आज या ठिकाणी निषेध करत आहे. सरकारनं मी तर म्हणेल या ठिकाणी एवढी पब्लिक बघणं सरकारनं निर्णय घ्यायला भाग पाडायला पाहिजे. या ठिकाणी मी शेतकऱ्यांना विनंती करतो, या ठिकाणी आपण यांना आपली जागा जर दाखवली तर गणेश भाऊला सहजिक हा निर्णय घ्यायला काही अडचण येणार नाही. आपण नेहमी गणेश भाऊच्या जसं पाठीमागे उभे आहात, यापुढे मी पुढच्या काळात या ठिकाणी उभे राहणार अशा या ठिकाणी मी मी एक शेतकरी म्हणून इच्छा व्यक्त करतो या ठिकाणी. खरं तर मागच्या वेळेस सुद्धा आंदोलन त्यांचं नशीब चांगलं आहे. गणेश भाऊ या ठिकाणी सांगा वर्ष प्रत्येक वाढदिवसाला वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन झालेले आहे. या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना ते या ठिकाणी दूध पिऊन जायचं आहे. गणेश भाऊ तुम्ही आगे बढो, आवाज येतो जोरदार पाहिजे. ह्या बसमध्ये जाताना आवाज या बस बरोबर गेला पाहिजे. गणेश भाऊ तुम्ही आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं, तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. खर तर मी या ठिकाणी पहिले नमूद केलं, असं आंदोलन तुम्हाला या महाराष्ट्रात कधी बघायला मिळणार नाही. वाढदिवस असताना आपण बघतो पंक्तीवर पंक्ती उठतात, मोठ्याने आमच्यासारखे गोरगरीब नेते वगैरे सगळे वाढदिवस शुभेच्छा देतात, पण या ठिकाणी या माणसाचा खरोखर शेतकऱ्यासाठी कळवळा आहे, म्हणून या माणसाने या ठिकाणी दुधाचे दर का वाढतील, कसे वाढतील, हा असा अनोखा या सरकारपर्यंत आपण या मीडिया माध्यमातून या ठिकाणी पोच करायचा आहे. मी तर म्हणेल सरकारनं कुठलाच वेळ न घेता या शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. खर तर एकीकडनं दुधाचे दर, एकीकडनं भाऊनी सांगितलं दुधाचं आपलं असं असं अनोखं आंदोलन करायचं आहे. आणि रात्रीत जसं या सरकारने शपथ सकाळी पहाटे पाच वाजता घेतली न करता, याच ठिकाणी या सरकारने रात्री आठ वाजता नोटाबंदी केली, याचप्रमाणे रात्री निर्यात शुल्क बंद केली. आम्हाला शेतकऱ्याला कोण्या विश्वासात नाही घेता. तसं मग दादाने सांगितलं, कुणीतरी एक समिती आली, त्या समितीने बाजार समितीला
त्यांना त्यांना वाटलं आता दूध गणेश भाऊ दूध वाटताय त्यांच्या जन्म दिवसानिमित्त आंदोलनातून, आता उद्या कांदे पण फुकट वाटतील म्हणून त्यांनी रात्रीच कांदे घसरून टाकले, निर्यात बंद करून टाकले. पण ओरिजिनल दूध आहे, दूध घ्या, ओरिजिनल शेतकऱ्याची दूध.
सरकारने सरकारने राजीनामा द्यावा. आम्ही शंभर टक्के कांदे फुकट वाटायला तयार आहोत, पण सरकार ह्या मिनिटाला राजीनामा दिला पाहिजे. शंभर टक्के कांदे का फुकट? अहो आमचं सगळं फुकटच चालू.
ना एकरात जर आज तुम्ही सांगतो दुष्काळा माध्यमातून वीस क्विंटल कांदे निघते आहे, तीन हजाराच्या बाजारात साठ हजार होत होते, त्याच्या साठ हजारामध्ये पंचवीस हजार रुपये आम्हाला खर्च आहे, मग आम्हाला राहिले पंचवीस हजार. ते पंचवीस हजार शासनाला सण होईना म्हणून आम्हाला रात्रीतून कांदे त्यांनी बाजार हजार रुपये आणले. त्यांना म्हणा तुम्ही स्वतः शेती करा, कष्ट करा. या कष्ट केल्यावरती समजेल का शेतकरी काय असतो. तुम्हाला सहज बसल्या बसल्या एसी पेरणी घ्यायला काही लागत नाही. आणि सरकार इकडे जाऊ नका. गणेश निंबाळकर या ठिकाणी वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही, सरकारला शंभर टक्के आपटल्याशिवाय राहणार नाही.
दरवर्षी साधा भागाप्रमाणे प्रहार जिल्हा प्रमुख गणेशभाऊ निंबाळकर यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं, अनोख्या आंदोलनाने साजरा होत असतो. यावर्षी देखील शासनाने पाडलेल्या दुधाचे दर व भेसळयुक्त दूध त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण या ठिकाणी एक अनोखं आंदोलन या त्यांच्या समोर करत आहोत.